चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, मेंदूला रक्तपुरवठा कमी होऊ लागला किंवा जवळजवळ बंद होऊ लागला तर कोणती दहा लक्षणं दिसून येत असतात, त्या लक्षणांकडं लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर जीवाला धोका होण्याची भीती जास्त असते. रक्तपुरवठा मेंदूचा कमी होणं, त्याला Ischemia असं म्हणतात, म्हणजे सेरेब्रल Ischemia किंवा आपण त्याला Brain Ischemia असं सुद्धा म्हणू शकतो. याची मुख्य तीन कारणं असतात. पहिलं कारण आहे की मेंदूला पुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्याची पोकळी लहान होणं किंवा त्या रक्तवाहिन्या आकुंचन पावणं. पोकळी लहान होणं म्हणजे काय, की आतून कसले तरी थर म्हणजे चरबीचे वगैरे जमा होणं, धर्म धमनी काठिण्य येणं म्हणजे ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणतो असं होणं, आणि हे होऊ लागलं तरी मेंदूचा रक्तपुरवठा पण हळूहळू तो कमी व्हायला लागतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की मेंदूला रक्तपुरवठा करणारी रक्तवाहिनी जर फुटली तर तिच्या पुढच्या भागामधला रक्तपुरवठा पूर्ण बंद होतो आणि जिथं फुटली त्या ठिकाणी रक्त साठवून त्याची गाठ बनायला सुरुवात होते. हे एक कारण असतं. आणि तिसरं कारण असतं की रक्तवाहिनी बंद झाली, ब्लॉक झाला मध्ये, म्हणजे जसं आपण म्हणतो की हृदयाची रक्तवाहिनी ब्लॉक झाली तशी मेंदूची पण रक्तवाहिनी ब्लॉक होत असते. आणि हा जो मेंदूला अटॅक येतो, जसा हृदयाचा अटॅक, तसं याला आपण Brain Stroke म्हणतो. म्हणजे त्याचे जे दुष्परिणाम असतात ते दुष्परिणाम, त्याची लक्षणं जी असतात ही लक्षणं आपल्याला पाहायची आहेत की ते लवकर लक्षात आलं पाहिजे की मेंदूला रक्तपुरवठा कमी होत आहे. आता याच्यात काय होत असतं सगळ्यात महत्त्वाचं की अगोदर त्या व्यक्तीला डोकेदुखी सुरू होते. सुरुवातीला एकदम पहिलं चिन्ह अचानक आणि सतत डोकं दुखत राहणं, ते त्याचं सिव्हिअरिटी वाढत राहणं हे सुरू होते. तसंच चक्कर येणं, त्याला वारंवार चक्कर यायला लागते, पुन्हा पुन्हा चक्कर यायला लागते. तसंच अर्धवट तो गुंगीमध्ये असल्यासारखा किंवा थोडासा बेशुद्ध अवस्थेकडे चालल्यासारखी त्याची अवस्था व्हायला लागते. तसंच त्याला अस्पष्ट दिसायला लागतं, अंधुक दिसायला लागतं आणि एक वस्तू दोन किंवा तीन किंवा चार वस्तू आहेत असे दिसायला लागतं. म्हणजे प्रत्यक्षात वस्तू एकच असते, परंतु त्याला तीन तीन वस्तू, चार चार वस्तू आहेत असं दिसायला लागतं. तसंच शरीराचा जो काही भाग असतो, जो की त्या मेंदूला ज्या भागांना हा रक्तपुरवठा कमी झालेला आहे आणि त्या भागाचा सप्लाय जो शरीराला आहे तर तो भाग अगोदर सुंद पडतो किंवा त्याच्यामध्ये थोडंसं काय म्हणतो आपण त्याला अनेस्थेटिक फिलिंग म्हणतात किंवा मुंग्या येणं म्हणतात त्याला, किंवा तो अशक्तपणा वाटणं, कमजोरी तिथं वाटणं असे चिन्ह सुरू होतात. बधीर होणं पण ते सुरू होतं, त्याच्यामध्ये अशक्तपणा यायला लागतो. तसंच काय होतं की त्या व्यक्तीचा चेहरा वाकडा व्हायला लागतो. म्हणजे चेहरा वाकडा होणं हे कशाचं चिन्ह आहे? मेंदूला रक्तपुरवठा कमी होऊ लागलाय याचं चिन्ह आहे. तसंच त्याचं बोलणं थोडंसं तोत्रं तोत्रं यायला लागतं.
व्यवस्थित स्पष्ट बोलू शकत नाही. तसंच काय होतं की पाणी पित असताना एका बाजूनं पाणी खाली किंवा लाळ एका बाजूनं तोंडातून खाली पडायला लागते. तसंच तोल, त्याचं बॅलेन्स जे असतं हे बॅलेन्स चांगल्या प्रकारे तो सांभाळू शकत नाही. तसंच जो Stroke म्हणतो आपण मुख्य, ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, हा पॅरालिसिस येणं म्हणजे कुठला तरी अर्धांगवायू किंवा कुठला तरी एखादा अवयव, एक हात एक पाय किंवा दोन्ही पाय किंवा एका बाजूचे एक हात आणि एक पाय, असं पॅरालिसिस होणं, अर्धांगवायू होणं हे त्याचं शेवटच्या स्टेपमधलं चिन्ह असतं. याच्यामध्ये बहुतेक म्हणजे ब्लड प्रेशर हा त्या व्यक्तीचा वाढलेला असतो. म्हणजे ज्या व्यक्तींना आधी वाढलेला ब्लड प्रेशर आहे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की ते हाय रिस्क ग्रुपमध्ये बसतात, त्यांना मेंदूकडचा रक्तपुरवठा कमी होण्याची जी समस्या आहे किंवा Brain Stroke जे आहे किंवा ब्रेनचा हा अटॅक जो आहे तो येण्याची जास्त शक्यता असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये एक वाक्य दिलेलं आहे जे पूर्ण जगामध्ये खूप फेमस आहे, Be fast. म्हणजे इंग्लिशमधला हा शब्द बी ई आणि F A S T fast. याच्यामध्ये महत्त्वाची त्यांनी लक्षणं दिलेली आहेत. Be fast, बी म्हणजे काय, त्याचं बॅलेन्स त्या व्यक्तीचं बिघडायला लागतं. ई म्हणजे काय, आईज, म्हणजे डोळ्याला अस्पष्ट दिसायला लागतं. तिसरं एफ, एफ काय आहे, फेस, म्हणजे चेहरा त्याचा वाकडा व्हायला लागतो. ए काय आहे पुढचं, फास्टमधलं ए म्हणजे त्याचे आर्म्स म्हणजे हात किंवा पाय हे अशक्त आणि बधीर व्हायला लागतात. तसंच एस म्हणजे स्पीच, त्याचं बोलणं अस्पष्ट व्हायला लागतं. आणि टी म्हणजे time to call ambulance, ambulance आता लवकर बोलावली पाहिजे किंवा तुम्ही हॉस्पिटल खूप लवकर जवळ केलं पाहिजे, हे दाखवणारं हे जे आहे Be fast हा जो शब्द आहे हा शब्द सांगतो की मेंदूला रक्तपुरवठा कमी होत असताना कुठली चिन्ह दिसत असतात आणि तुम्ही कुठल्या वेळेला ॲम्ब्युलन्स बोलवली पाहिजे किंवा कुठल्या वेळेला तुम्ही डॉक्टरकडे पटकन गेलं पाहिजे. कारण सुरुवातीचा जो एक तास असतो याला आपण गोल्डन आवर म्हणतो. कारण त्याच्यामध्ये काय होतं की जे कारण असेल ते हॉस्पिटलमध्ये गेल्याबरोबर तिथं सी टी स्कॅन करतील किंवा एम आर आय करतील किंवा अँजिओग्राफी तिथल्या रक्तवाहिन्यांची तपासणी करतील. म्हणजे अशा प्रकारचीही तपासणी केल्याबरोबर बरोबर कळेल की कारण ह्या तीनपैकी कोणतं आहे. हे तीनपैकी कोणतं कारण आहे त्याप्रमाणे जर प्रॉपर योग्य औषध जर देण्यात आली आणि जर ती जर पटकन एका तासाभरामध्ये जर औषधं सुरू झाली तर बरेच पेशंट पहिल्या चोवीस तासामध्येच रिकव्हर होतात, बारा तासामध्ये सुद्धा परिणाम दिसतात. म्हणजे चांगलं व्हायचं असेल याच्यातून किंवा जो काय अर्धांगवायूचा झटका आल्यासारखं वाटत असेल किंवा तोंड वाकडं झाल्यासारखं झालेलं असेल किंवा तुमचं सगळे हे चिन्ह तुमच्या दिसत असतील तर हे रिव्हर्सल जर यायचं असेल, याच्यातून जर बाहेर पडायचं असेल, चांगलं व्हायचं असेल आणि लवकर, तर लवकर हॉस्पिटल गाठलं पाहिजे.
म्हणून ह्या शब्दात सुद्धा काय, Be fast, फास्ट व्हा तुम्ही, लवकर लवकर जा तिथं हॉस्पिटलमध्ये. हे लक्षणं दिसू लागली की वेळ घालवू नका. हा वेळ घालवणं म्हणजे तुमच्या पायावर तुम्ही दगड मारून घेणं आहे. ज्याच्यामध्ये हे लक्षणं दिसतील त्यांनी लवकर गेलं पाहिजे आणि लवकर जाऊन ह्या तपासण्या करून मग कसं की जर गाठ असेल मध्ये तर ते गाठ विरघळून जाण्याची औषधं देतील, इंजेक्शन देतील आणि त्या इंजेक्शननं पटकन ते मधला जो क्लॉट झालेला आहे किंवा गाठ आहे ती हळूहळू विरघळायला सुरुवात होईल. किंवा जर रक्तवाहिनी फुटलेली असेल आणि मध्ये जर रक्त साठायला सुरुवात झालेली असेल तर त्या रक्ताची खूप मोठी गाठ होऊन त्याचा दबाव मेंदूवर येणं किंवा त्या दबावामुळे पुन्हा मेंदूवर दुष्परिणाम होणं, ते कायमचे दुष्परिणाम राहणं हे होणार नाही. जर लक्षात आलं की रक्तवाहिनी फुटली आहे तर लगेचच मेंदूचं ऑपरेशन करून पटकन ती जी रक्तवाहिनी फुटलेली आहे तिथं तिथं पटकन तिला म्हणजे कॅच करता येईल, तिला बंद करता येईल रक्त व्हायचं. दुसऱ्या बाजूने जे आपण म्हणतो कोलॅटरल्स असतात, बाजूच्या रक्तवाहिन्या असतात, त्या रक्तवाहिन्या मेंदूला पुन्हा पुरवठा करतात. म्हणजे हे कधी होऊ शकतं, आपण तिथं लवकर गेलो तर. आणि जे आपण तिसरा प्रकार सांगितला होता की रक्तवाहिन्यांची आतील पोकळी कमी होणं किंवा धमनी काठिण्य किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस, हे युज्वली कुणामध्ये असतं? हे युज्वली वयस्कर झालेल्या माणसांमध्ये असतं किंवा ज्यांना अतिशय तंबाखू, गुटखा किंवा याची सवय आहे, त्यांना काय होत असतं की सारखा सारखा त्याचा निकोटीनचा परिणाम होऊन त्याच्यामुळे हे धमनी काठिण्य येत असतं, ॲथेरोस्क्लेरोसिस होत असतो. किंवा ज्यांचं वजन वाढलेलं आहे, तिसरं म्हणजे ज्यांना व्यायामच करत नाहीत कसला, तसंच आहाराकडे सुद्धा ह्यांचं लक्ष नाही. म्हणजे अयोग्य आहार, कसाही आहार, कितीही आहार घेतात, त्यामुळे वजन वाढलेलं असतं आणि वजन वाढलं आणि आहार कसाही असला, व्यायाम नसला की त्यांच्या मागं नक्की ब्लड प्रेशर लागत असतो. आणि ह्या ब्लड प्रेशरला जोडून जर डायबिटीस झाला त्या व्यक्तीला, मधुमेह जर झाला, तर हे तर आणखी हाय रिस्क नुसतं म्हणण्यापेक्षा नाही, हे हाय हाय रिस्क होऊन जातं. अति जोखमीची, अतिशय जोखमीची ती व्यक्ती बनते आणि त्याला हा Stroke येऊ शकतो. त्याच्या मेंदूला हा रक्तपुरवठा कमी होणं म्हणण्यापेक्षा तो रक्तपुरवठा जवळजवळ बंद झाल्यासारखा होत असतो. आणि जेव्हा शेवटच्या स्टेपला ही गाडी जाते त्यावेळेला हे लक्षणं दिसतात. आणि ही लक्षणं सुरुवातीला जर आपल्याला थोडी थोडी ओळखू आली, म्हणून आपण सुरुवातीलाच काय म्हटलं की या लक्षणांकडे लक्ष दिलं पाहिजे. हे जर लक्ष दिलं आणि लक्षात आलं पटकन आपल्याला की अशा प्रकारे हे मेंदूला रक्तपुरवठा कमी झाल्याची चिन्ह आहे, तर काय होईल, पटकन दवाखान्यात जाता येईल, पटकन जाऊन तपासण्या करता येतील आणि आपण सांगितलं त्याप्रमाणे विलाज करता येईल. तर असा विलाज करण्यासाठी Be fast, पुन्हा आणखी एकदा लक्षात ठेवायचं, Be fast म्हणजे लक्षणं तुमचे दिसली काही की लवकर तुम्ही पटकन दवाखाना गाठला पाहिजे. आणि पहिला गोल्डन आवर ज्याला म्हणतो आपण, पहिला तास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. हार्ट अटॅकसाठी असेल किंवा ह्या Brain अटॅकसाठी असेल, जेवढ्या लवकर तुम्ही दवाखान्यात जाल तेवढे ती व्यक्ती वाचण्याची जास्त शक्यता असते किंवा रिकवर होण्याची, पूर्ववत नॉर्मलला येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून लवकरात लवकर दवाखान्यात गेलं पाहिजे आणि हे Be fast हे वाक्य लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपण हे सगळ्या प्रकारचे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर चुकून Doctor Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.